हॅलो. अमेरिकेमध्ये रोड ट्रिपचं खूप कल्चर आहे. तर लाँग ट्रिप किंवा वेकेशन्सला जायचं ते आपल्या कारनीच जायचं, मग कितीही लांब जायचं असू दे. थोडंसं नियोजन करून उत्स्फूर्त त्या सुट्ट्यांचा अनुभव घेण्यासाठी अमेरिकन लोक रोड ट्रिपच प्रेफर करतात आणि कदाचित म्हणूनच गॅस स्टेशनला इथे खूप महत्त्व प्राप्त झालं. त्यातील सर्वात मोठं गॅस स्टेशन हे अमेरिकेमध्ये आहे आणि ते bacces या कंपनीचं आहे.
अमेरिकेत बकीजचे टोटल 47 आउटलेट आहेत.
आणि त्यातले 34 आहेत ते टेक्सासमध्ये आहे. एक आउटलेट साधारण 50,000 स्क्वेअर फूट इतकं मोठं असतं. सर्वात मोठं जे आउटलेट आहे ते 74,000 स्क्वेअर फूट इतकं मोठं आहे. यांचे सगळेच आउटलेट हायवेजला असतात. बकीजच्या प्रत्येक लोकेशनला 100हून अधिक fuel pumps असतात. 500हून अधिक इथे तुम्हाला पार्किंग स्लॉट मिळतील. 101 इथे washrooms असतात आणि त्याचबरोबर आंघोळीची सोय असते, त्यामुळे बाथरूमसुद्धा दिलेले असते. प्रत्येक लोकेशनला कार वॉशची सोय दिलेली असते. बकीजचा स्वतःचा ट्रेडमार्क असल्यामुळे बकीजचे खूप सारे प्रोडक्ट्स आणि त्यांचे फूड आयटम्स हे फेमस आहेत.